तर मित्रांनो, आजच्या ह्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण अशातच रिलीज झालेल्या thangalaan या चित्रपटाबद्दल काही इंटरेस्टिंग फॅक्ट्स जाणून घेऊया, जे ऐकल्यानंतर आपल्याला आश्चर्यच वाटेल. चला तर मित्रांनो, या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, या चित्रपटाबद्दलचा फॅक्ट नंबर एक. मित्रांनो, हा चित्रपट जेव्हा तयार केला गेला तेव्हा साऊथमधील जे काही मनुवादी लोक आहेत ते ह्या हा चित्रपट रिलीजच होऊ देत नव्हते, कारण यामध्ये अशी काही धर्माबद्दलची रियालिटी दाखवली गेलेली आहे की ती पाहून त्यांना थोडंसं जे काय वाईट वाटलं, त्यामुळे ते हा चित्रपट रिलीजच होऊ देत नव्हते. फॅक्ट नंबर दोन. मित्रांनो, या चित्रपटातील जो काही लीडिंग ॲक्टर आहे चियान विक्रम, हा एक चॅलेंजिंग ॲक्टर आहे. याला जे काही कमर्शियल चित्रपट करण्यापेक्षा तो चॅलेंजिंग चित्रपट चित्रपटच जास्त करतो. जसं की मित्रांनो, कमर्शियल सिनेमा म्हणजे असा सिनेमा जो की फक्त पैसे कमवणार कमवण्याच्या हेतूनेच तयार केला गेलेला असतो. जसे की ॲक्शन, कॉमेडी वगैरे चित्रपट असतात, हे कमर्शियल चित्रपट असतात. त्यांचा हेतू फक्त एकच असतो की आणि तो म्हणजे पैसा कमवणं. परंतु याविरुद्ध चॅलेंजिंग चित्रपट असे असतात की यामध्ये काहीतरी असं वेगळं दाखवलेलं असतं, काहीतरी रियालिटी दाखवलेलं असतं किंवा काहीतरी एक ॲडव्हेंचर वगैरे काहीतरी दाखवलेलं असतं. असाच आहे thangalaan हा चित्रपट. तर असे चित्रपट जो काही चित्रपटातील लीड ॲक्टर आहे चियान विक्रम याला करणं असं आवडतं की हा thangalaan असो किंवा या आधीचे आलेले त्याचे चित्रपट असो, जसं की आय चित्रपट असो, अपरिचित चित्रपट असो किंवा मग एकोणीसशे नव्याण्णवमध्ये आलेला सेतू चित्रपट असो, हे सर्व चॅलेंजिंग चित्रपट आहे. पुढे दोन हजार तीनमध्ये याच सेतू चित्रपटाचा सलमान खानने रिमेक बनवला आणि रिलीज केला. त्या चित्रपटाचं नाव होतं तेरे नाम. मित्रांनो, या thangalaan या चित्रपटाबद्दलचा फॅक्ट नंबर तीन. मित्रांनो, या चित्रपटाचा डायरेक्टर पा रंजित हा एक दलित कम्युनिटीतून आलेला डायरेक्टर आहे. जसं की आपल्याकडं नागराज मंजुळे आहे, तर त्याच पद्धतीने साऊथमध्ये जो काही पा रंजित आहे हा दलित कम्युनिटीतून आलेला डायरेक्टर आहे. त्यामुळे याच्या चित्रपटांना नेहमीच विरोध होत असतो. म्हणजे चित्रपट तयार होऊन रिलीजच्या वेळेसच ऐन काहीतरी हे मनुवादी लोक आहेत हे काहीतरी या चित्रपटाला विरोध करतात आणि हा चित्रपट लांबणीवर टाकतात. परंतु मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे की साऊथचे डायरेक्टर हे किती मेहनतीने चित्रपट बनवतात, तसेच ॲक्टर देखील यासाठी किती मेहनत घेतात, म्हणून हे चित्रपट बनवल्यानंतर ते रिलीज करतातच. यामुळे हा चित्रपट तिकडे रिलीज केला गेला आणि नंतर या चित्रपटाने कसे रेकॉर्ड बनवले हे आपल्याला माहीतच आहे. तर मित्रांनो, आपल्या ह्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. तुम्ही thangalaan हा चित्रपट पाहिला का किंवा पाहणार आहात का? कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे देखील आपण कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.